आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मोहाडी अवधानचा पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी राजेश पवार, रानमळा येथील लोकनियुक्त सरपंच प्रवीण पवार सरसावलेत. मोहाडी उपनगर आणि अवधान परिसरातील रहिवाशांच्या पाण्याचा गंभीर प्रश्न सोडविण्यासाठी रखरखत्या उन्हात थेट डेडरगाव तलाव येथे जाऊन भाजपाचे राजेश पवार, प्रवीण पवार, प्रवीण अग्रवाल, योगेश पाटील, नाना गावडे यांनी तलावात दहा दहा एच पीच्या मोटार टाकून शिल्लक पाणीसाठा उचलून जॅकवेलमध्ये टाकण्याचे कार्य हाती घेतले आहे. त्यामुळे मोहाडीकरांना, अवधानकरांना आज रात्रीपर्यंत पाण्याचा पुरवठा सुरळीत होईल असा विश्वास प्रवीण पवार यांनी व्यक्त केला. यंदा कडक उन्हाळा पडला असून त्यातच गेल्या वर्षी अतिशय कमी पाऊस झाल्याने डेडरगाव तलाव भरू शकला नाही. अत्यंत कमी साठा येथे शिल्लक आहे. त्यामुळे पूर्णपणे डेडरगाव तलावावर अवलंबून असलेल्या मोहाडी आणि अवधान परिसराला गेल्या वीस दिवसांपासून पाण्याचा पुरवठा होऊ शकलेला नाही. लोकांचे पाण्यासाठी मोठे हाल होत आहेत. नागरिक या भागाच्या नगरसेवकांना भेटून पाण्याची सोय करण्याची मागणी करतायत. त्यामुळे राजेश पवार आणि नगरसेवकांनी सातत्याने टँकरने पाणी पुरवठा पाणी पुरवठा चालवला आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज मोहाडी येथील प्रभाग अठरामधील सर्व नगरसेवक राजेशजी पवार, दगडूभाऊ बागुल तसेच मी स्वतः प्रवीण पवार, आपले मंडळ अध्यक्ष, हे मोहाडीमध्ये मागील दहा पंधरा दिवसापासून जी पाण्याची समस्या येत आहे त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी आम्ही भाऊंकडे इथं आलो होतो, गजू भाऊंकडे. त्यांनी डॉक्टर बाबांशी संपर्क करून डॉक्टर बाबांनी महापालिका आयुक्तांना धारेवर धरून आज तात्काळ संध्याकाळपर्यंत पाण्याची व्यवस्था कशी होईल या संबंधित आदेश बाबांनी केलेत. तर ते बाबांचा आदेश ऐकून महापालिका आयुक्त तसेच पाणी पुरवठा विभागाचे नवनीत सोनवणे साहेब यांनी आज शब्द दिला आहे की डेडरगाव येथे तात्काळ आज दुपारपर्यंत जनरेटरची फिटिंग होऊन पाण्याची या लाईटची व्यवस्था करून संध्याकाळपर्यंत मोहाडी गावामध्ये पाणी पोचून रात्रीपर्यंत सर्व नळापर्यंत पाणी कसं पोचेल या पद्धतीचं नियोजन त्यांनी केलं आहे. असा शब्द आज रोजी आम्हाला दिला आहे. तरी सर्व नागरिकांना मोहाडीतील कळवण्यात येते की मोहाडी अवधान आणि सिव्हिल या हॉस्पिटल या प ठिकाणी आज सायंकाळपर्यंत महापालिकेच्या माध्यमातून डॉक्टर बाबांच्या आदेशाने सायंकाळपर्यंत आपल्यामध्ये पाणी पोहोचेल अशी आपणास मी आश्वासित करीत आहे. धन्यवाद. जवळपास एक महिना पुरेल अशा पद्धतीचं पाणी हे तलावामध्ये आज आहे. जे नॅचरल पद्धतीने पाणी येत होतं ते पाणी येत नाही आहे, तरी त्यासाठी महानगरपालिकेने युद्ध पातळीवर डॉक्टर बाबा सुभाष भामरे यांच्या आदेशाने महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना बजावणी करून तात्काळ कारवाई करण्यासाठी इथे युद्धस्थळावर काल रोजी इलेक्ट्रिकच्या पाण्याच्या मोटारींची व्यवस्था केलेली आहे.
एम एस सी बीमधून तात्काळ वीज पुरवठा कसा सुरू होईल या पद्धतीने सुद्धा युद्धपातळीवर काम चालू आहे. तरी सर्व महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी तसेच आयुक्त मॅडम तसेच या प्रभागातील नगरसेवक राजेशजी पवार, नगरसेवक सारिकाताई अग्रवाल, मी स्वतः प्रवीण पवार तसेच आलेले सर्व मोहाडीतील कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे यांच्या मार्गदर्शनाने किंवा यांच्या विनंतीनुसार महापालिका युद्धस्तरावर काम करत आहे. तर सर्व नागरिकांना आवाहन करतो की देडगाव तलावामध्ये हा एक महिनाभरा पुरेल मोहाडी वर्धन भागात एवढंच पाणी शिल्लक आहे. सर्व नागरिकांनी पाणी हे थोडं जपून वापरावं आणि मागील आठ दहा दिवसात जी आपली तारांबळ उडाली, जी अडचण झाली आहे त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि लवकरच आज सायंकाळपर्यंत जास्तीत जास्त सर्व नळापर्यंत पाणी पुरवठा कसं होईल असं आश्वासन महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांनी दिलं आहे. हे आज रोजी मी आपल्याला माहिती हे कळवत आहे. सदर पाणी हे पिण्यासाठी वापरा. याच्यामध्ये टी सी एल पावडरचा या शुद्ध करण्यासाठी जे जे कारवाई करावी लागते ती प्रोसिजर सर्व महापालिकेने केलेली आहे. तरी कुठल्याही अफवांना बळी पडू नका की हे पाणी पिण्यासाठी नाही आहे, तर हे पाणी पिण्यासाठी योग्य आहे असं मी आपणा या व्हिडिओच्या माध्यमातून कळवतोय. और सर्वांना विनंती करतो की मागील आपलं जे आठ दहा दिवसामध्ये आपली तारांबळ उडाली किंवा जे त्रास झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि येणारं पाणी आपण जपून वापरावं अशी पुनश्च मी महापालिकेच्या वतीने आमच्या वतीने आपणास मी नम्र विनंती करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.